नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण सानपाडा या ठिकाणी आहोत आणि आपल्याला सर्वांना मेसेज हा पोचलाच असेल. आपण पंधरा तारखेला सर्वजण या ठिकाणी भेटणार आहोत. त्याच संदर्भामध्ये आणि त्याच विषयी आपण आज भेटणार आहोत महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब. आता आपण भोसले साहेबांना विचारूया की साहेब, या संदर्भामध्ये सविस्तर अशी माहिती आम्हाला द्या. आमच्यामध्ये काय संभ्रम असेल तो तो दूर होईल आणि सर्व काय आपण भेटूया. तसं भेटूया आपण साहेबांना आणि विचारूया प्रश्न. साहेब, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत. आणि प्रथमच आपल्याला जे पंधरा तारीख आपण जाहीर केली आपल्या संघटनेच्या माध्यमातून, त्याच्याविषयी थोडक्यात आणि अतिशय अशी उत्तम अशी माहिती आम्हाला द्या. सुरक्षा रक्षक थोडेसे संभ्रमामध्ये आहेत.
नमस्कार Pravin Vitekar. पंधरा तारखेला आता बरेच दिवसापासून जे तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जे सुरक्षा रक्षकामध्ये जे जनजागृती केली ती युनिफॉर्म संदर्भात, तर त्या संदर्भात सुरक्षा रक्षक मंडळाला बरेच मेल प्राप्त झाले, आपल्याकडे पण बरेच मेल आलेले आहेत. तर ज्या टेलरची तक्रार आहे ह्या संदर्भात आपण त्या मेलचा आधार घेऊन किंवा लोकांच्या तक्रारीचा ओघ पाहता मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, मंडळाचे सचिव नालिंदे साहेब यांच्याशी चर्चा केली की जे युनिफॉर्म टेलर शिवून देत आहेत तो मेजरमेंटप्रमाणे शिवून दिला जात नाही. जे रेमंडचा कपडा आम्हाला दिला, आम्हाला काही अंशी आनंद झाला, पण त्या कपड्याला इस्त्रीच होत नाही, म्हणजे तो हा त्याला शायनिंग नाही किंवा काय नाही.
हां, कडकपणा शाईन येत नाही त्याला.
त्याच्यामुळं सुरक्षा रक्षक ज्या वेळेला ड्युटी करतो त्यावेळेला तो काय उठावदार दिसत नाही. मग ह्याला कारणीभूत कोण? टेलर आहे की खरेदी विक्री संघ आहे?
हम्म.
तर आपण जिम्मेदारी कुणाला धरायची किंवा कुणावरती हे लादायचं?
हम्म.
तर ह्या संदर्भात आपण मंडळांचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याशी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं, बघा जे मेजरमेंट आपण घेतो आपण त्याच्यात पारदर्शकता केली की टेलर मेजरमेंट घेताना व्यवस्थित घेत नव्हते आणि त्यावेळेलाही सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी वाढल्याच्या नंतर आपण असं त्याच्यामधनं सोल्युशन काढलं की बाबा सुरक्षा रक्षकानं स्वतःचे टेलरकडनं जाऊन मेजरमेंट घेऊन यावं, म्हणजे आपल्याला त्याला जेणेकरून युनिफॉर्म व्यवस्थित शिवून देता येईल.
हम्म. हो, शिवून देत आहे.
आता ती संकल्पना काढल्याच्या नंतरसुद्धा त्याच्यात का मिस्टेक होते आता हे शोधून काढायचं आहे.
हां,
आणि हे शोधून कधी काढता येईल? बऱ्याचशाच महिला आपल्या संघटनेकडे आल्या, त्यांनी युनिफॉर्म घेऊन आल्या.
अच्छा.
मी दोन महिलांना तर ते युनिफॉर्म रिटर्न करायला लावले आणि अल्ट्रेशन करून द्यायला सांगितले टेलरला.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतरसुद्धा ते बिघडले, म्हणजे करूनसुद्धा बिघड.
अच्छा, म्हणजे अल्टर करून सुद्धा बिघडले.
रक्षकांनी पण बऱ्याचशाच तक्रारी केल्या. बरेच दिवसापासून आपण बैठक लावायची बैठक लावायची असं ठरलेलं होतं, पण ते काही योग जुळून येत नव्हता. आता मंडळाचे अध्यक्ष साहेब यांनी सांगितलं की टेलरला आपण बोलवलं आहे गुरुवारी, काय तीन साडेतीनच्या दरम्यान टेलर येतील. ज्यांचं मेजरमेंट आहे आणि त्यांच्याकडं जे युनिफॉर्म आहे आणि त्यांच्याकडे तिची प्रत आहे मेजरमेंट दिलेलीची, बोर्डात तिची झेरॉक्स काढली असेल, ती स्वतः घेऊन यायची. कारण काय, आपण तिथं त्या टेलरला दाखवणार आहोत समोर, म्हणजे आरसाच त्यांना दाखवायचा आहे की हे मेजरमेंट आहे आणि हे तुम्ही युनिफॉर्म शिवून दिलेलं आहे. कारण मेजरमेंट तर आपल्या टेलरने घेऊन दिलं आहे ना आपण, म्हणजे आपलं मेजरमेंट बरोबर आहे, मग त्याने शिवून का चुकीचा दिला?
हो, बरोबर आहे. बरोबर.
अशा बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि युनिफॉर्मसुद्धा जो आपल्याला रेमंडचा घेऊनसुद्धा उठावदार दिसत नाही, ह्या संदर्भात सुद्धा चर्चा आहे. ती प्रत्यक्ष सुरक्षा रक्षकांच्या समोरच करू आपण.
अच्छा.
दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी वेगळं होऊन जाईल.
हो, नाही बरोबर आहे साहेब. आणि या सर्व सुरक्षा रक्षक महिला सुरक्षा रक्षकांना तुम्ही आव्हान करताय की ज्यांचे मेजरमेंट आहे त्यांचे, परंतु काही सुरक्षा रक्षकांचे मेजरमेंट नसतील परंतु त्यांच्या ड्रेसमध्ये काय डिफॉल्ट असेल, जसे की किस्सा खालीवरती आहे, बॅच लावायला असेल, तर मग त्यांनी काय करायचं?
नाही ते नाही नाही ते नक्कीच घेऊन यायचं.
अच्छा,
खालीवर असेल तर त्याला मेजरमेंटची काय आवश्यकता आहे?
हां, डिफॉल्टर असेल तर
हां, डिफॉल्टर म्हणजे अल्ट्रेशन असेल त्याच्यामध्ये काय असं, तर तो सुद्धा तिने त्याच्यासाठी मेजरमेंटची आवश्यकता काय आहे ती, हां, त्यानं सुद्धा घेऊन यायचं.
आवश्यकता नाही, म्हणजे त्यांनी सुद्धा यायला पाहिजे. चालेल, ठीक आहे साहेब, मी स्टार्ट केलं.
ज्या सुरक्षा रक्षकाच्या युनिफॉर्म वर खाली किस्सा आहे, ज्या युनिफॉर्ममध्ये पॅन्टीमध्ये वर खाली पॅन्ट आहे किंवा पॅरेलल शिवून दिलेले आहे किंवा मेजरमेंटनुसार नाही, अशा सुरक्षा रक्षकाने आपलं युनिफॉर्म घेऊन यायचं आहे. लक्षात घ्या, कोणतीही संघटना असो, कोणतीही युनियन असो, सुरक्षा रक्षकांच्या तक्रारीचं निवारण करणं हे त्यांचं कामच आहे.
काम असं खरी गोष्ट आहे साहेब.
लक्षात घ्या, कसं आहे, जोपर्यंत आपण रडत नाही तोपर्यंत आपल्याला आईसुद्धा खाऊ देत नाही.
हो,
तसंच सुरक्षा रक्षकांचं आहे.
खरी गोष्ट आहे,
युनियनवाले म्हणजे काय, त्यांना काय रात्रीचं स्वप्न पडतं आहे अशातला भाग नव्हे. त्यांनासुद्धा सुरक्षा रक्षकांच्या ज्या तक्रारी येतील त्यांचं निवारण करणं आणि त्या शासनापर्यंत सुरक्षा रक्षक मंडळापर्यंत पोचवणं हे आमचं कामच आहे. ते
खरी गोष्ट आहे साहेब. परंतु बऱ्याचशाच बहुतांश अशा सुरक्षा रक्षक ज्यावेळेस आम्ही साईडवरती पण जात होतो आणि प्रत्येक ठिकाणी जात होतो, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणत होते की साहेब प्रामुख्याने आपल्या युनिफॉर्मचा जी छाप आहे ती छाप जी काही पडत नाही आहे, तर जेणेकरून त्याच्यामध्ये काय बदल होईल का, किंवा आपल्याला पॅरलल असं काय युनिफॉर्म किंवा आणखीन चांगला, त्यांचं एकच मत आहे की साहेब युनिफॉर्म चांगला पाहिजे. आणि आत्ताच्या युगाला, आत्ताच्या युग हे बदलले, आत्ताच्या युगानुसार डिजिटलायझेशननुसार आमचं बोर्ड पण झालं पाहिजे आणि आम्ही पण झालो पाहिजे, असं त्यांचं प्रामुख्याने मत आहे. याबद्दल आपलं काय मत आहे साहेब?
कसं आहे बघा, मी तुमची ती मुलाखत बघितली, तुमचा तो चॅनल बघितला. फेसबुक आणि व्हॉट्सअपवर बोलण्यापेक्षा लक्षात घ्या, आपण तीन शिफ्टमध्ये सुरक्षा रक्षक काम करतो.
हां, बरोबर आहे सर.
माथाडी कामगारांसारखं आपण मार्केट बंद करून मोर्चा काढू शकत नाही किंवा आंदोलन करू शकत नाही. तसं आपलं तीन शिफ्टमध्ये सुरक्षा रक्षक असल्यामुळे आणि अत्यंत संवेदनशील असल्यामुळं कंपनी बंद करून आपण आंदोलन नाही करू शकत.
खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे सर.
सुरक्षा व्यवस्था ही फार महत्त्वाची आहे आणि कोणतंही आंदोलन जरी आपलं असलं तरी तीन शिप असल्यामुळं कोणत्याही एक शिपचे सुरक्षा रक्षक त्या आंदोलनाला येऊ शकतात.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यामुळं ते सुरक्षा रक्षक तीनपट समजायला काही हरकत नाही, पण सुरक्षा रक्षकांनी पुढाकार तरी घेतला पाहिजे.
खरी गोष्ट. हो साहेब.
नुसतं फेसबुक आणि व्हॉट्सअपवर बोलून चालणार नाही.
चालणार नाही.
त्याच्यासाठी आपली हजेरी किंवा आपलं प्रेझेंटेशन हे सुरक्षा रक्षकांनी दिलं पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
जर सुरक्षा रक्षकांची जर मागणीच आहे काय, तर आमचं त्याला सपोर्टच असणार आहे.
हं. खरी गोष्ट आहे साहेब.
लक्षात घ्या, आम्ही काही सुरक्षा रक्षकांच्या विरोधात नाही किंवा सुरक्षा रक्षकांचीच बाजू घेऊन आपल्याला लढायचं आहे. जर समजा शंभर टक्के सुरक्षा रक्षकांची मागणीच आहे, युनिफॉर्म बदललाच पाहिजे, काय बदली झालाच पाहिजे, तर आमची मागणी तीच आहे, बदली झाला पाहिजे.
हं. हं.
आम्ही काय वेगळं सांगणार आहे त्याच्यामध्ये?
अच्छा. खरी गोष्ट आहे सर.
ज्यांच्यासाठी आपण ज्यांचं नेतृत्व करतो, ज्यांच्यासाठी आपण युनियन काढल्या, त्यांचे शंकेचं निरसन करण्यासाठी, त्यांचे जीवन सुखमय आणि सुखकर होण्यासाठी, मग जर त्या युनिफॉर्ममध्ये जर त्या हा विषय आहे, युनिफॉर्म बदली झालाच पाहिजे, तर आमच्याही संघटनेची मागणी आहे बदली झाला पाहिजे.
खरी गोष्ट आहे सर. हं. खरी गोष्ट आहे सर.
आपण त्याच्यासाठी पुढाकार घेऊ.
म्हणूनच आपण त्या दिवशी पंधरा तारखेला आपण एक रजिस्टर ठेवतोय आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जो सुरक्षा रक्षकाची खरोखरच इच्छा आहे त्याने फेसबुक व्हॉट्सअपमध्ये उतरून ह्या इथेपर्यंत यायचं आहे, जेणेकरून तुम्ही म्हणाल होता तसा <laughs> एक टक हां.
मोस्ट welcome. <laughs> जर सुरक्षा रक्षक आला, एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतंही आंदोलन, आता बघा शेतकऱ्यांनी दिल्ली कूच केली, बरोबर, त्यांचा निर्धार आहे.
हो हो. हं.
आपले मराठी बांधवांचे तारणहार जरांगे पाटील साहेब काय यांनी सुद्धा एक मिसाल निर्माण केली, काय तशी सुरक्षा रक्षकांची मिसाल निर्माण करायला काय हरकत नाही, लक्षात घ्या तुमच्या.
हो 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 सर. खरी गोष्ट आहे सर.
पण तसं सुरक्षा रक्षकांनी शंभर टक्के मनाला गाठ मारून ठेवली पाहिजे की आपल्याला हे प्राप्त करायचं, हे मिळवून घ्यायचंच आहे.
घ्यायचंच आहे.
तुम लढो हम कपडा सांभाळताय असं होत नाही कधी, लक्षात घ्या तुमच्या.
खरी गोष्ट आहे सर.
युनियन काय एकटी युनियन लढू शकत नाही. ज्या युनियनकडं कामगार नाहीत ती युनियन काय प्रतिनिधित्व करणार मला सांगा, बरोबर.
खरी गोष्ट आहे सर. बरोबर.
आणि कोणीही प्रतिनिधित्व हे सुरक्षा रक्षकांच्यासाठीच करावं लागतं, स्वतःसाठी नव्हे.
स्वतःसाठी नाही, संघटना हे सुरक्षा रक्षकांच्यासाठीच आहे.
हां, लक्षात घ्या. हां, सुरक्षा रक्षकांच्यासाठी आहे. सुरक्षा रक्षकांच्या मागण्या पूर्ण करणं आणि त्या लावून धरणं, जे योग्य आहेत त्या चुकीच्या नाही, ज्या योग्य आहेत त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या निदर्शनास आणणं, कामगार आयुक्तांच्या निदर्शनास आणणं, प्रधान सचिवच्या आणणं, कामगार मंत्री महोदयांच्याकडे शासनाच्या निदर्शनास आणून किती जास्तीत जास्त आपल्याला प्राप्त करून घेता येतील काय, हे युनियनचं कामच आहे ते, आणि ते आम्ही अहोरात्र करतच राहणार.
खरी गोष्ट आहे सर.
खरी गोष्ट आहे सर.
मधून ज्यांच्या ज्यांच्या युनिफॉर्ममध्ये प्रॉब्लेम आहेत शिलाईमध्ये काय त्यांनी पंधरा तारखेला घेऊन यायचं आहे. ते आपण त्या टेलरला बोलवलेलं आहे, मंडळांचे अध्यक्ष साहेब तिथं असणार, टेलर असणार, त्यांच्यासमोरच आपण हा दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी वेगळं करून टाकू, म्हणजे परत ही शंका राहणार नाही. मग ते कपडा युनिफॉर्म शिवायला द्यायचा, टेलर बदलायचा का सुरक्षा रक्षकांना पैसे द्यायला लावायचे, त्यावेळेला तिथनं पुढं आपलं ठरेल.
ठरेल. खरी गोष्ट आहे सर.
आणि जी सुरक्षा रक्षकाची मागणी असेल त्याला आपण शंभर टक्के पाठिंबा देणार.
शंभर टक्के पाठिंबा. खरी गोष्ट आहे सर. म्हणजे संघटनेची भूमिका हे जे काय आहे ते तुम्ही क्लिअर आणि स्पष्टपणे आता मांडलेली आहे.
यस.
तर धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, तुमच्या ज्या काय शंका होत्या त्याच्या शंकाचं निरासन झालं असेल आणि तुम्हाला समजलं असेल की पंधरा तारखेला आपल्याला कशासाठी सानपाडा ऑफिसला यायचं आहे. एक दोन गोष्टी आपल्याला साहेबांनी सांगितल्या की एक तर आपल्या युनिफॉर्ममध्ये जर डिफॉल्ट असेल किंवा युनिफॉर्मचं जर मेजरमेंट व्यवस्थित नसेल तर ते सुद्धा यायचं आहे. आणि अशासुद्धा सुरक्षा रक्षकांनी यायचं आहे की ज्यांना खरोखरच युनिफॉर्ममध्ये बदल हवा आहे, युनिफॉर्ममध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे, आत्ताच्या युगासारखा झाला पाहिजे, अशासुद्धा सुरक्षा रक्षकांनी व्हॉट्सअप फेसबुकमधून बाहेर यायचं आहे. आणि बाहेर येऊन त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या खालीच आपलं संघटनेचं ऑफिस आहे, त्या संघटनेच्या ऑफिसमध्ये यायचं आहे. संघटनेच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर तिथे आम्ही एक रजिस्टर ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपले नाव नोंद करायचं आहे. प्रत्येक युनिटमधून मित्रांनो एक जर सुरक्षा रक्षक आला तरी भरपूर झाला का ते युनिट आल्यासारखं झालं आपल्याला, म्हणजे आपल्याला माहिती पडेल की ते सुरक्षा रक्षक किती आहेत, काय आहेत आणि किती खरोखरच तळमळ आहे का. ज्यांना तळमळ आहे ते येतील, ज्यांना तळमळ नाही ते येणार नाहीत, असंच मी समजेन मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील बी बरेच असे विषय आहेत ते आपल्यासमोर घेऊन येतोयच. भेटू आपण पुढील व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आपली. धन्यवाद.